नमस्कार मंडळी, स्वाद आपल्या घरचा या रेसिपी चॅनलवर तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून खूप खूप स्वागत आहे. घरात भाजीला काहीही नसलं तर आपल्याला आठवतो तो म्हणजे बटाटा. वेळेवर कुठली सुकी भाजी करायची म्हटलं डब्यासाठी तर आठवतो बटाटा. बटाट्याच्या आपण खूप वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या तयार करतो, पण आज आपण बटाट्याची सुकी भाजी तयार करणार आहोत, जी चवीला अप्रतिम अशी तयार होणार आहे आणि लहान मुलांची तर ऑल टाईम फेवरेट अशी ही भाजी आहे. चला मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर त्यासाठी आता इथे आपण बटाटे घेतलेले आहेत. बटाटे जास्त मोठेही नाही किंवा जास्त छोटेही नाही, मध्यम आकाराचे असे मी बटाटे घेतलेले आहेत आणि आधी बटाटे स्वच्छ असे धुवून घेतलेले आहेत. आता या बटाट्यांचे आपल्याला काप करायचे आहेत. तुम्ही असेही बटाटे शिजायला टाकू शकता कुकरमध्ये, पण त्याला वेळ थोडा जास्त लागतो. त्यासाठी या बटाट्यांचे मी एकाचे दोन असे काप करून घेणार आहे. तर बघा, अशा पद्धतीने याचे मी काप केलेले आहेत. आता आपण बटाटे जेव्हा कुकरमध्ये शिजायला टाकतो तर बटाटे जेव्हा शिजून झाल्यानंतर कुकर थंड होतो तेव्हा बटाटे आपल्याला लगेचच पाण्यामधून काढून घ्यायचे आहे. नाहीतर बरेचदा काय होतं, बटाट्यांना त्या पाणी सुटल्यासारखं होतं आणि जेव्हा आपण बटाट्याची भाजी करतो तर ती थोडी ओलसर अशी तयार होते, चिकट थोडी. तर त्यासाठी ती तशी होऊ नये, त्यासाठी बटाटे लगेचच पाण्यामधून काढून घ्यायचे कुकर थंड झाल्यानंतर. आता बटाट्यांचे काप करून झालेले आहेत. आता बटाटे आपल्याला कुकरमध्ये शिजायला टाकायचे आहेत. तर यामध्ये मी 2 प्याले एवढं पाणी टाकणार आहे आणि कुकरच्या आपल्याला 2 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. 2 शिट्ट्यांमध्ये बटाटे छान असे शिजले जातात, पण त्यापेक्षा जर जास्त शिजू दिले तर बटाट्यांचा गाळ होतो. बघा, यामध्ये पाणी टाकून घेतलेलं आहे आणि आता झाकण बंद करते. बटाटे आता शिजवून घेणार आहोत आपण आणि थंड झाल्यानंतर तुम्हाला मग मी दाखवते. तर बघा, आता बटाटे शिजायला टाकलेले आहेत. आता बटाट्याची जी भाजी आहे ती अगदी तुम्ही लहान मुलांना डब्यासाठी करू शकता. फक्त यामध्ये थोडं तिखटाचं जे प्रमाण आहे ते कमी ठेवायचं. तर बघा, इथे बटाटे शिजवून घेतले, थंड झाल्यानंतर त्याची सालसुद्धा काढून घेतलेली आहे. फक्त जास्त आपल्याला बटाटे शिजवायचे नाहीत. तर इथे बघा, आपण एक छोटंसं वाटण तयार करायचं आहे आपल्याला भाजीसाठी. तर त्यासाठी इथे लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत 10 ते 12 आणि त्यानंतर इथे आपण 1 इंच आलंसुद्धा यामध्ये टाकणार आहोत. इथे हिरवे मिरचीचं प्रमाण थोडं जास्त ठेवलेलं आहे, मिरची कमी तिखट असल्यामुळे. तर इथे 8 ते 10 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. मुलांसाठी करत असाल तर थोड्या कमी मिरच्या वापरायच्या आणि या भाजीला छान चव देणारा पदार्थ आहे तो म्हणजे धणे. तर इथे पोहे खाण्याचे चमचाभर एवढे धणेसुद्धा टाकलेले आहेत आणि 10 ते 12 कढीपत्त्याची पाने. तसा कढीपत्ता वरून टाकण्यापेक्षा अशा पद्धतीने वाटणात वापरायचा, म्हणजे तो खाल्ल्यासुद्धा जातो आणि त्याचे म्हणजे जे गुणधर्म आहेत ते सुद्धा आपल्याला मिळतात. तर बघा, आता इथे कोथिंबीर टाकून याचं जाडसर वाटण तयार करून घेतलेलं आहे. आता फक्त पाणी न टाकता हे वाटण तयार करायचं आहे. आता भाजीची आपण तयारीसुद्धा करणार आहोत. तर यासाठी आपण भांड्यामध्ये तेल टाकून घेऊया आधी. आता तेल आपण इथे बघा थोडं जास्त घेतलेलं आहे, पण तुम्हाला जर जास्त वाटत असेल तेल थोडं तर कमी टाकायचं. आता तेल छान कडकडीत गरम झाल्यानंतर यामध्ये अर्धा चमचा एवढी मोहरी टाकली. आता मोहरी छान फुटू द्यायची आणि त्यानंतर यामध्ये आपण अर्धा चमचा एवढं जिरंसुद्धा टाकणार आहोत. या भाजीसाठी जिरं थोडं जास्त वापरलेलं आहे आणि जिरं छान असं आपल्याला फुलू द्यायचं आहे. आणि त्यानंतर एक मोठा कांदा बारीक असा चिरून घेतलेला आहे तो घातलेला आहे. आता कांदा आपल्याला हलकासा गुलाबी रंगाचा परतून घ्यायचा आहे. आता इथे कांद्याचा हलकासा गुलाबी रंग झाल्यानंतर आपण यामध्ये जे तयार केलेलं वाटण आहे ते टाकणार आहोत. आणि या वाटणासाठी आपण ज्या हिरव्या मिरच्या वापरलेल्या होत्या त्या भाजलेल्या नव्हत्या, त्यासाठी हे वाटण आपल्याला थोडं 5 मिनटं परतून घ्यायचं आहे आणि गॅसची स्पीड आपल्याला कमीच ठेवायची आहे, म्हणजे त्यामुळे वाटण छान खमंग असं परतल्या जातं. तर बघा इथे आपण हे वाटण टाकून घेतलेलं आहे आणि जो लसूणचा कच्चेपणा असतो तो सुद्धा पूर्ण दूर होतो. तर बघा अशा पद्धतीने आपल्याला गॅसची स्पीड कमी करूनच हे वाटण परतून घ्यायचं आहे. तर वाटण छान परतून झाल्यानंतर यामध्ये आपण आणखीनही 2 पदार्थ टाकणार आहोत, ते पुढे तुम्हाला सांगणारच आहे. छान खमंग असं वाटण बघा मी परतून घेते. तर आता वाटणातील बघा तेल वेगळं व्हायला सुरुवात झालेली आहे, म्हणजेच आपलं वाटण हे छान असं खमंग परतल्या गेलेलं आहे. यामुळे भाजीची चव आणखीनही वाढते. तर इथे आता अर्धा चमचा गरम मसाला आणि हळद टाकलेली आहे. आता हे दोन्हीही साहित्य आपल्याला छान यामध्ये परतून घ्यायचे आहेत. आता हे अशा पद्धतीचं छान खमंग असं आपलं पूर्ण भाजीसाठीचा मसाला तयार झालेला आहे. आता आपण जे शिजवून घेतलेले बटाटे होते ते आपल्याला हाताने असे तोडून यामध्ये टाकायचे आहेत. तुम्ही याचे काप करून सुद्धा टाकू शकता, पण अशा पद्धतीने बटाटे यामध्ये टाकल्यानंतर ते खायला सुद्धा खूप छान लागतात. तर आता सर्वच बटाटे अशा पद्धतीने तोडून मी यामध्ये टाकलेले आहेत. आता यामध्ये आपण अगदी पाव चमचा एवढी आमचूर पावडर टाकणार आहोत आणि चवीप्रमाणे मीठ टाकणार आहोत. आता बघा इथे सर्व साहित्य टाकल्यानंतर आपण बारीक चिरून घेतलेली भरपूर अशी कोथिंबीरसुद्धा टाकलेली आहे आणि छान पूर्ण ही भाजी आपल्याला मिक्स करून घ्यायची आहे. बघा अशा पद्धतीने छान ही भाजी मिक्स करायची, म्हणजे भाजीचं जे आपण मसाला पूर्ण तयार केलेला आहे तो भाजीला छान असा सगळीकडे लागतो.
सगळीकडे छान असा मसाला लागल्यामुळे भाजीला चव खूप छान येते. त्यासाठी बघा छान असं ही पूर्ण भाजी आपल्याला 5 मिनिटे तरी परतून घ्यायची आहे. भाजीत म्हणजे बटाटे तर आपले शिजलेले होतेच, पण भाजीही आपल्याला छान 5 मिनिटे तरी वाफवून घ्यायची आहे. अशा पद्धतीने भाजी वाफवून घेतल्यामुळे भाजीची चव तर छान लागतेच, पण भाजीचा खमंगपणा आणखीनही वाढतो. तर अशा पद्धतीने झटपट तयार होणारी बटाट्याची ही सुकी भाजी आपली तयार झालेली आहे. तुम्ही रोजच्या आपल्या जेवणासाठी सुद्धा किंवा मुलांच्या डब्यासाठी सुद्धा ही भाजी नक्की करू शकता. आणि तुम्ही ही भाजी ट्राय केल्यानंतर तुम्हाला कशी वाटली हे सुद्धा कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. जर तुम्हाला ही रेसिपी थोडी जरी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा अशाच छानशा तुमच्याच एखाद्या आवडीच्या रेसिपीसोबत आपण नक्कीच भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.